अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आला आपण इथं वा वालसा वाटाळा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. अ, आज आलो आपण अ, दादाच्या शेतावरती. एक युवा प्रगतशील शेतकरी आहेत. त्यानंतर त्यांची जवळपास इथं आता बघताय आपण पाच ते सहा एकर शेती आहे. त्यांनी एक एकर मिरचीचा प्लॉट लावला होता. सहज आमची भेट झाली. ते बोलले की माझ्या शेतावरती व्हायरसचं प्रमाण आढळून आलं, तर मी काय करावं? तर दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव ज्ञानेश्वर भाऊसाहेब हांडगे, राहणार वडाळा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. तर माझ्या शेतामध्ये थोडा कोकडा आला होता मिरचीवर, तर मी हे फवारलं औषध, तर मला
तर दादानी न्यूट्रिटोन आणि हे व्ही एस एल फोर ही जोडी फवारली. दादा, जोडी फवारल्याच्या नंतर अ, कस काय कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
रिझल्ट, जे झाडं कोकलेलं ते थांबले.
जे कोकडले ते थांबले.
हो, आणि परत
आणि आता अ, झाला तुम्ही म्हणजे मागच्या शुक्रवारी आपली भेट झाली, बरोबर आहे?
हो.
आज अ, जेमतेम दोन हप्ते होत आहे.
हो.
तर तुम्हाला डबल असं कुठं वाटलं की तुमच्या शेतात व्हायरसचं झाड झालं किंवा नाही?
नाही नाही परत नाही झालं.
परत नाही झालं ना?
नाही नाही.
बर, तर आज बरेच शेतकरी व्हायरसचं झाड होत आहे आणि अ, कोकडत आहे.
हो.
तर त्या शेतकऱ्यांनी फवारायला दिलं तर चालेल का?
हो, शंभर टक्के फवारायला पाहिजे त्यांनी.
शंभर टक्के.
हो.
बर, अ, फवारून समाधानी आहे दादा?
हो हो.
हे गाव कोणतं तुमचं?
वडाळा.
वडळा वालचा.
हो.
वडळा समजा.
वडाळा.
तर दादा स- तुम्ही बघू शकता, दादांनी फवारल्याच्या नंतर दा- आज दोन हप्ते झाले, कुठल्याही प्रकारचं दादा शेतावर तुम्ही बघू शकता चौकडं एकदम अ, जबरदस्त असा प्लॉट दादाचा. हे हा एक एकराचा प्लॉट आहे. दादांनी जवळपास दोन हप्ते फवारणी केली, ती आम्ही सहज भेट झाली. हे न्यूट्रिटोन आणि बी एस एल फोर, तर प्रत्येक शेतकऱ्यांना फवारलं काही अडचण नाही?
हो हो नाही, काहीच अडचण नाही, शंभर टक्के रिझल्ट.
शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुमच्याबद्दल?
शेतकऱ्यांना आहे फवारायला पाहिजे एक वेळेस.
शंभर टक्के.
हो.
ओके, रिझल्ट भेटतो ना पण?
हो हो.
का नुसतंच?
नाही नाही, काहीच अडचण नाही, शंभर टक्के रिझल्ट.
शंभर टक्के रिझल्ट भेटला.
हो.
ओके, धन्यवाद.